धन्य काळ संत भेटी पायी मिठी पडिली तो. संदेहाची सुटली गाठी झालो पोटी शीतळ. भवनदीचा जाला तारा या उत्तरा प्रसादे. तुका म्हणे मंगळ आता कोण दाता याहुनी. संतांच्या चरणांशी मिठी पडते तो काळ फारच धन्य होय. त्यांच्या भेटीमुळे संशयाच्या सर्व गाठी सुटून जातात. त्यामुळे मन शांत आणि प्रसन्न होते. संतांच्या कृपाप्रसादाने भवनदीचं नाव म्हणजे भवनदीची जी नौका आहे ती बनते आणि पैलतीरी किनाऱ्यावर उतरवते. तुकाराम महाराज म्हणतात, संतांच्याही पेक्षा अधिक मंगलकारक असा कोण बरे दाता आहे? तर संत हे सगळ्यात मोठे मंगलकारक असे दाता आहेत. त्यांच्या आशीर्वादानेच आपली जी नौका आहे ती किनाऱ्यावर उतरणार आहे. त्यामुळे संतांची सुद्धा सेवा केली पाहिजे, पण जे खरे संत आहेत त्यांचीच सेवा करा. कारण आताच्या युगामध्ये खूप जास्त पाखंडी संतसुद्धा आहेत. तर त्यापेक्षा तुम्ही देवाचं नामस्मरण करा. पाखंडी संतांची पूजा केल्यापेक्षा देवाचं थोडंसं नामस्मरण करा फक्त, कारण जे खरे संत आहेत ते आत्ताच्या काळामध्ये खूप कमी आहेत.